नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जागतिक महिला दिनानिमित्त K R Patil English medium school Parvate Patil विद्यामंदिरमध्ये ice पत्र हा उपक्रम. जागतिक महिला दिनानिमित्त जयसिंगपूर येथील K R Patil English medium school Parvate Patil Vidya Mandir यांच्या संयुक्त विद्यमानं आईस पत्र हा उपक्रम राबवण्या राबवण्यात महिला वर्गामध्ये कौ लाभवल्या राबवल्यानं महिला वर्गामध्ये कौतुक होत आहे. पोस्ट ऑफिस जयसिंगपूर या ठिकाणी विद्यार्थी व शिक्षकांनी क्षेत्रभेट दिली. महिला दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी स्वहस्ताक्षरामध्ये आपले आईसपत्र लिहिलं व आपल्या भावना लेखनातून व्यक्त केल्या. भेटीअंतर्गत श्री गणेश पाटील सरांनी खूप छान माहिती दिली. जयसिंगपूर पोस्ट ऑफिसचे पोस्टमास्टर माननीय श्री प्रशांत शिवाजी लोटके सरांचं सहकार्य लाभलं. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र जयसिंगपूर या ठिकाणी सुद्धा क्षेत्रभेट घेण्यात आली. प्राथमिक आरोग्य केंद्रामधील सर्व डिपार्टमेंटची माहिती देण्यात आली. यामध्ये शिरोळ तालुक्याचे वैद्यकीय अधिकारी पांडुरंग खटावकर सर, तालुका पंचायत समिती शिरोळ औषध निर्माण अधिकारी डॉक्टर सुनील हक्के, श्री गायकवाड एम पी डब्ल्यू नागरी विभाग, संधी मॅडम, डॉक्टर लवटे मॅडम व त्यांचा सर्व स्टाफ या सर्वांनी आरोग्य विभागाची छान व सुंदर माहिती सांगितली. या परिसरात या उपक्रमाचं कौतुक होत आहे. उपरका उपक्रमासाठी संचालिका सौ स्मिता जोशी, अध्यक्ष श्री करण पाटील, मुख्याध्यापक सौ सुजाता मगदूम, सर्व शिक्षक वृंद यांचं सहकार्य लाभलं.
आपल्या लाडक्या आईस पत्र हा कार्यक्रम उपक्रम आमच्या शाळेमध्ये राबवलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये आमची पहिली ते चौथीची शाळा आहे, त्या शाळेनं आपल्या आईस आणि आपल्या भाषेतून पत्र लिहिलेलं आहे आणि आठ मार्च महिला दिनाच्या म्हणजे शुभेच्छा पण आहेत. आई मला काय वाटतंय आणि तू मला म्हणजे खाऊ देतीस आणि तू मला म्हणजे मार पण देतीस, अशी ही म्हणजे भा त्यांची म्हणजे भाषा आहे. बोलक्या भाषेमध्ये लिहिलेलं आहे. आणि पोस्ट ऑफिस हे के आर पाटील स्कूल पर्वते पाटील विद्या मंदिर या शाळेकडून खूप खूप आभार आणि तुम्हाला ही म्हणजे पण संधी दिलात आपण आणि आजच्याच पोस्ट झालं तर खूपच म्हणजे thank you. आणि तुमची जी काही म्हणजे माहिती असेल तर तुम्ही सांगावं आमच्या मुलांना अशी मी तुम्हाला विनंती करते.
बाकीचे तिकीट, पोस्टकार्ड जे मिळण्याचं ठिकाण असतं ते पुढे काउंटरला केलं जातं. तुम्ही या ठिकाणी येऊन हे सर्व तुम्ही घेऊ शकता. पोस्टकार्ड, एनव्हलप, तिकीट आणि जसं तुम्हाला लेटर वगैरे पाठवायचं असेल तर तुम्ही ते घेऊन पाठवू शकता. या ठिकाणी register, speed, parcel booking, money order, आपल्या घरातलं टेलिफोन असेल तर टेलिफोन बिल, तसेच जसं एल आय सी वगैरे पॉलिसी असते तशी पॉलिसीसुद्धा आपल्याकडे पोस्टाची असते, ते पण तुम्ही घेऊ शकता. ते या ठिकाणी काम केलं जात आहे. ठीक आहे, ते या काउंटरवरती काम केलं जातं. पुढच्या काउंटरमधलं काम सांगतो ते.
पुढे पुढे
Stop, stop, stop.
यानंतर आपले बँकेत जसे आपण पैसे ठेवतो, काढतो, त्या प्रकारे या ठिकाणी पोस्टामध्ये आपले पैसे ठेवणे, फिक्स डिपॉझिट ठेवणे, सेव्हिंग अकाउंट काढणे अशा प्रकारचे गुंतवणूक आपण या काउंटरवरती करतो. तर यामध्ये व्हरायटी म्हणजे एफ डीचे जे आहेत F D, R D, T D म्हणजे एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, पाच वर्ष अशा स्वरूपात आपण गुंतवणूक करू शकतो. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी एक ज्येष्ठ नागरिक तसेच लहान मुलींसाठी एक ते दहा वर्षातील लहान मुलींसाठी सुकन्या म्हणून स्कीम आहे, त्यामध्ये गुंतवू शकतो. अशा प्रकारचं काम आपण या ठिकाणी करू शकतो.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.